धनंजय मुंडेंसमोर महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर, तर काळजी करू नका, मुलीच्या लग्नाची सर्व जबाबदारी मी घेतो असं म्हणत दिला मुंडेंनी आधार. बीड जिल्ह्यात एकीकडे अजित पवार पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे देखील परळी मतदारसंघात पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत. यावेळेस धनंजय मुंडे यांच्यासमोर आपली व्यथा मांडताना महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. मुलीचं लग्न आहे दिवाळीत, कसं होईल असं म्हणताच धनंजय मुंडे यांनी मी तत्काळ तुम्हाला मदत करतो आणि तुमच्या मुलीचे ठरलेल्या वेळेतच लग्न होईल, मी सर्व जबाबदारी घेतो असं म्हणत राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांनी पूरग्रस्त पीडित महिला शेतकऱ्याला शब्द देत आधार दिला. परळी तालुक्यातील तेलसमुख, बोरखेड, ममदापूर आदी गावांमधील अतिवृष्टी नुकसान आणि पूरस्थितीची माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे हे आज पाहणी करत होते. दरम्यान तेलसमुख येथील एका शेतातील संपूर्ण कापसाच्या उभ्या पिकाचे पावसाने पूर्णपणे नुकसान झाले असून संबंधित शेतकऱ्याच्या मुलीचे दिवाळीत लग्न प्रस्तावित आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी महिलेला धनंजय मुंडेंसमोर अश्रू अनावर झाले. शेतकरी महिलेनं हाती आलेलं संपूर्ण पीक नासलं, लाखोंच्या वर नुकसान झालंय भाऊ, आता लेकीचं लग्न कसं लावू असा प्रश्न उपस्थित करताच धनंजय मुंडे यांनी शासन आपली मदत करेल का, पण मुलीच्या लग्नाची काळजी करू नका, ठरलेल्या वेळीच लग्न होईल, त्याची संपूर्ण खर्चाची जबाबदारी मी घेतो असा शब्द देत आधार दिला.
कडबा गेला.
एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करा मला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आदू झाले तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी, मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या.
एक दोन लाख रुपये खर्च झाला.
आता सरकारकडून कमी पडली तर त्याच्यानंतर मी मदत करतो तुम्हाला. हा, फक्त घाबरू नका तुम्ही.
Loknayak news.